सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? अजून एका नवीन व्लॉगनी सुरुवात करत आहे आणि आजचा व्लॉग तुम्ही गेस केलाच असेल काय असेल. ह्या आधीसुद्धा एक खेकड्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे माझ्या जुन्या व्लॉगमध्ये, पण आता आपण खेकड्याची एक वेगळी रेसिपी करणार आहे, ते म्हणजे भरलेले खेकडे. बेसनाचं सारण घालून हे भरून मी स्टफ करून याची ही रेसिपी करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि जर तुम्ही हे असे बनवत असाल खेकडे, भरलेले खेकडे, आणि तुमची पद्धत वेगळी असेल तर मला नक्की सांगा. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर सर्वात आधी मी इथे तव्यावरती तांदूळ भाजायला घेतलेले आहेत. आपण सर्वात आधी बेसन जे आहे भरायचं त्या बेसनाची आधी रेसिपी बघूया, म्हणजे आपण कसं जे सारण बनवणार आहोत ते कसं करणार आहोत ते बघूया. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळ हे छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. याच्यासोबत आपल्या या खेकड्यांमध्ये तांदूळ, बेसन आणि काही ड्राय मसाले जाणार आहेत. सो आधी आपण पहिला तांदूळ भाजून घेऊया. बघू शकता तांदूळ छान लालसर भाजून गेलेले आहेत. आता आपण हे तांदूळ बाजूला काढून बेसन जे आहे ते बेसन भाजायला घेऊया. मी इथे बेसनाचं डायरेक्ट पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डाळ, चण्याची जी डाळ असते ती डाळ देखील भाजू शकता आणि नंतर ते मिक्सरला लावायचं आहे, पण ते एवढं बारीक होत नाही व्यवस्थित मिक्सरमध्ये डाळ, त्यामुळे मी बेसन घेतलेलं आहे आणि ते आता छान लालसर होईपर्यंत मी भाजणार आहे. तर आता आपलं इथे बेसन देखील भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता रंग बदललेला आहे बेसनाचा. आता इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, ते देखील आपण छान भाजून घेणार आहोत. त्यासोबतच खसखस घे घेणार आहोत.
आणि हां, याआधी जी मी खेकड्याची रेसिपी केलेली आहे त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सो तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा एकदा.
आता या सर्व भाजलेल्या गोष्टी आपण छान ग्राइंड करून घेऊया. आणि आता आपण इथे हिरवा मसाला म्हणजे हिरवं वाटण जे आहे ते बघणार आहोत काय काय घेतलेलं आहे. त्यासाठी मी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर आणि पुदिना घेतलेला आहे. हे सर्व मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. आलं लसणाच्या आलं लसणाची जी आपण पेस्ट घालतो त्याप्रमाणेच आहे, फक्त ॲडिशनल थोडा पुदिना आणि याच्यामध्ये मी कोथिंबीर मिरची घातलेली आहे. त्यानंतर इथे जे आंगळे आपण ठेवले होते साईडला ते देखील इथे
बारीक करून मिक्सरला घेणार आहे. इथे बघू शकता आपलं पूर्ण वाटण तयार झालेलं आहे. आता आता आपण कृतीकडे वळूया. साहित्य आपलं झालेलं आहे. इथे वाटीमध्ये मी खेकड्यांच्या पायांचं जे ग्रेव्ही काढली आहे ती आहे, बेसन आहे, आलं लसणाची पेस्ट आहे आणि इथे खेकडे जे आपले आहेत ते फोडून घेतलेले आहेत, छान आतून साफ करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण बेसनाचं जे आपलं सारण आहे ते भरणार आहे, म्हणून हे अशा प्रकारे फोडून ठेवलेले आहेत. इथे जे आपलं आता ड्राय बेसन जे आहे ते आपण आता त्याचं स्टफिंग करण्यासाठी प्रिपेअर करूया. तर इथे आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच मी आपलं जे बेसनाचं वाटण आहे ते थोडं थोडं करून ॲड करणार आहे आणि त्याचं एक व्यवस्थित ठीक अशी एक पेस्ट बनवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे अशा क्वांटिटीमध्ये आपण याच्यामध्ये पाणी घालून ही पेस्ट बनवायची आहे. आता एक एक करून आपण हे सर्व खेकड्यांमध्ये भरून घेऊया. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे खेकड्यांमध्ये भरत आहे ते. माझे हे खेकडे थोडे लहान साईजचे आहेत. मोठ्या खेकड्यांमध्ये जर असं ह्या पद्धतीने जर कालवण बनवलं तर खूप सुंदर चवीला लागतं आणि खायला पण खूप छान असतं, वेगळं काहीतरी. तर तुम्ही केलं नसेल तर नक्की एकदा करा ही रेसिपी. आणि अशा प्रकारे एक एक करून आपण याच्या खेकडे भरून घेऊया. आणि आपलं सारण सांडू नये म्हणून मी अशा प्रकारे धाग्याने आपले खेकडे बांधून घेत आहे, जेणेकरून सारण सारामध्ये म्हणजे जे सारण भरलेलं स्टफिंग केलेलं आहे ते आपण जेव्हा सारात सोडू तेव्हा ते पडणार नाही, खोलणार नाही अशा प्रकारे. आणि अशा प्रकारे आपण सर्व खेकडे बांधून घेतलेले आहेत. तर इथे आता आपण फोडणीला टोपामध्ये कांदा घालणार आहोत. कांदा छान लाल परतू द्यायचा आहे. एक कांदा तरी मी घेतलेला आहे आणि तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. यानंतर याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. त्याच्याने देखील छान चव येणार आहे, छान फ्लेवर येणार आहे. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपण छान याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यात आपण टोमॅटो घालणार आहोत आता आणि हे सर्व मिश्रण आपण चांगलं मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं आहे.
अशा प्रकारे कांदा टोमॅटो परतवून घेऊन आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत आणि अजून छान शिजू देणार आहोत, गळू देणार आहोत तेलामध्ये. आणि आता आपण एक एक करून सर्व खेकडे जे आहेत आपण स्टफ केलेले ह्या कांदा आणि टोमॅटोच्या वाटणामध्ये आपण एक एक करून सोडणार आहोत, जेणेकरून त्या खेकड्यांचा जो अर्क आहे तो या वाटणामध्ये छान असा उतू जाईल. अशा प्रकारे आता खेकड्यांच्या पायांचा जे पाणी काढलं होतं ते देखील आपण याच्यामध्ये ओतून घेऊया आणि एक चमचा फिरवून घेऊ आणि पूर्ण जे मिश्रण आहे ते एकजीव करून घेऊया आपण. आता मिश्रण एकजीव करून झाल्याच्या नंतर आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि थोडं शिजू देणार आहोत, त्याचा अर्क उतू उतरू दे देणार आहोत. त्यानंतर आता हे जे कांदा खोबऱ्याचं आपलं वाटण असतं ते वाटण मी याच्यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं वाटण घातलेलं आहे कारण आपण याच्यामध्ये आपले जे बेसनाचं सारण उरलं होतं ते आपण थोडं पातळ करून त्यात पाणी घालून त्याची देखील आपण ग्रेव्ही करणार आहोत. सो मी ते आता मसाले घातले आहेत, लाल तिखट, हळद आणि जे आपले मीठ आहे चवीनुसार ते घातलेलं आहे आणि आपलं बेसनाचं उरलेलं सारण यात घातलेलं आहे. मी ॲडिशनल गरम मसाले याच्यात वरून घातलेले नाही आहेत अख्खे मसाले, कारण जे माझं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे त्याच्यामध्ये आधीपासूनच गरम मसाले, अख्खे गरम मसाले सर्व असतात, त्यामुळे जास्त गरम मसाले मी यात वापरलेले नाही आहेत. आता अशा प्रकारे आपण या साराला एक उकळ काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान अशी आपल्या साराला उकळ आलेली आहे. पाच ते दहा मिनिटातच हे छान असे शिजून निघणार आहेत. आपण जे बेसन घातलेलं आहे ते थोडं शिजेपर्यंत आपण हे जास्त हे करणार आहोत. खेकडे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि दुसरीकडे एकीकडे मी भाकऱ्या भाजत आहे, ज्वारीच्या भाकऱ्या खेकड्याच्या रश्श्यासोबत. तर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा.
मला एका दादांनी कॉमेंटमध्ये सांगितलं होतं की खेकड्याची रेसिपी दाखवा. सो दादा, ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. तुम्ही मला खेकड्यांची रेसिपी दाखवायला सांगितली होती. सो एक वेगळा प्रकार मी आता खेकड्यांच्या रेसिपीचा घेऊन आलेली आहे. आणि ते बघू शकता, आपली ग्रेव्ही खेकड्यांची एकदम तयार झालेली आहे. भाकरी चुरून खाण्यासाठी म्हणून हे थोडं पातळ असा रस्सा केलेला आहे. सो पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल आणि कसं वाटला मला माझा हा व्हिडिओ हे मला नक्की सांगा. सो आता आपली जी खेकड्यांची डिश आहे ती रेडी झालेली आहे सर्वसाठी. पाहू शकता इथे खेकड्यांचा रस्सा आहे, हे स्टफ केलेले खेकडे आणि भाकरी. भाकरी पाहू शकता किती छान सॉफ्ट झालेली आहे. आणि तुम्ही देखील हा रेसिपी जी आहे ते घरी बनवा आणि मला नक्की सांगा तुम्हाला आवडली की नाही ते. आणि कमेंट बॉक्समध्ये मला या व्हिडिओबद्दल तुम्हाला जर काही सजेशन्स असतील तर मला नक्की द्या. सो पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.